नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ आहे माझ्या अत्यंत खास, माझ्या लाडक्या मीन राशीच्या रत्नांसाठी. मित्रांनो, मी आज तुम्हाला जे सांगणार आहे ते अगदी कान उघडे ठेवून ऐका, कारण तुमच्या आयुष्यातले सर्वात निर्णायक दिवस आता सुरू होत आहेत. मी बघते तुम्ही खूप सहन केलंय. कितीतरी दिवस तुम्ही शांतपणे अडचणी, ताणतणाव, गैरसमज आणि संघर्ष झेललाय. मनात खूप काही होतं, पण तुम्हाला शब्दात मांडता आलं नाही. काही नाती तुम्हाला समजली नाहीत, काही लोकांनी तुमच्या चांगुलपणाचा गैरवापर केला. पण आता सगळं बदलणार. माझी ही भविष्यवाणी 100% सत्य असणार आहे, कारण डिसेंबर महिना तुमच्यासाठी भाग्याचा पाऊस घेऊन येणार आहे. तुम्ही मनोमन जी स्वप्न पाहिली आहेत ना, ती आता वास्तवात उतरणार. तुमचं नशीब, धन, प्रेम, करिअर प्रत्येक क्षेत्रात आश्चर्यकारक आणि सकारात्मक बदल दिसणार आहेत. तुमच्या मनातली भीती, भूतकाळाची वेदना हे सगळं तुम्हाला आता थांबवू शकणार नाही. शुभ ग्रहांची साथ तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला 100% यशात बदलेल. तुमची प्रतिभा, तुमचे विचार आणि तुमची चांगुलपणा याची दखल आता संपूर्ण जग घेणार आहे. या महिन्यात काळ बदलणार नाही तर इतिहास घडणार आहे. म्हणून तयार व्हा, कारण आता तुमच्या आनंदाचा, तुमच्या यशाचा आणि तुमच्या उज्ज्वल भविष्याचा सोनेरी प्रवास सुरू होत आहे. आता चला तर मग सुरुवात करूया तुमच्या या भव्य भविष्यवाणीला. पण त्याआधी एक गोष्ट, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहिल त्याच्यावर स्वामींचा आशीर्वाद नक्कीच असेल. मीन राशीच्या माझ्या वीरांनो, लक्षात ठेवा, तुमचं जीवन म्हणजे एक युद्धभूमी आहे. गेल्या काही महिन्यात तुम्ही मनाने खचलात, तरीही तुम्ही थांबला नाहीत. नोकरीतले राजकारण असो, व्यवसायातली अनिश्चितता असो, घरगुती जबाबदाऱ्या असोत की समाजातला मत्सर, जिथं पाहावं तिथं फक्त अडथळे आणि संघर्ष. पण मित्रांनो, संघर्ष नेहमी वीरांनाच मिळतो. तुम्ही ज्या वेदना सहन केल्या त्या फक्त तुम्हाला सिद्ध करण्यासाठी होत्या. तुमची परीक्षा झाली, तुमची क्षमता तपासली गेली आणि आता तुमच्या तेजाचा उदय होण्याची वेळ आली आहे.
आता मानसिक ताण, नकारात्मक लोक आणि सगळे अडथळे कायमचे दूर होणार. तुमच्या समोरचा मार्ग आता धुकं हटल्यासारखा एकदम साफ आणि स्पष्ट दिसू लागणार आहे. तुमच्या हातात येणार आहेत एक नवी संधी, मोठे निर्णय घेण्याची ताकद आणि आत्मविश्वासाची प्रचंड लाट. तुमचं मन आतून सांगेल, मी आता थांबणार नाही, मी जिंकणारच. आत्मविश्वासाचा ज्वालामुखी तुमच्या आत जागा होत आहे. तुमची ओळख, तुमचा हक्क, तुमचा विजय पुन्हा मिळवण्याची हीच योग्य वेळ आहे. डिसेंबरमधून मीन राशीचा पुनर्जन्म सुरू होणार आहे. तुम्ही आता स्ट्रॉंगर, ब्रेवर आणि अनस्टॉपेबल होणार आहात. आता सर्वात महत्त्वाचं पैशाबद्दल बोलूया. मीन राशीवाल्यांनो, गुरुग्रहाचे आशीर्वाद म्हणजे तुमच्यासाठी साक्षात भाग्याचं दार उघडेल. ज्या ठिकाणी तुमचे पैसे अडकले होते, जिथे प्रयत्न करूनही फळ मिळत नव्हतं, तिथे आता नशीब स्वतः तुमच्या बाजूने उभं राहणार आहे. या डिसेंबरमध्ये तुमच्या हातात नवीन उत्पादनाचे मार्ग दिसतील. नोकरीत जबरदस्त आर्थिक प्रगती होईल. व्यवसायात मोठे आणि फायद्याचे करार होतील. अनेकांना जुना पैसा परत मिळू शकतो आणि कर्जाचा भारही कमी होईल. तुमच्या कष्टांना आता मिळणार आहे गुरुचा सुवर्ण स्पर्श. नशिबातील रोखलेले दरवाजे आता सताड उघडणार आहेत. लक्षात ठेवा, गुरु फक्त पैसा नाही देत, तो तुम्हाला प्रतिष्ठा, संधी आणि दूरदृष्टी देतो. तुमची गुंतवणूक आता फायद्यात जाईल. तुमचे निर्णय योग्य ठरतील. बँक बॅलन्स वाढेल. कौटुंबिक सुख समृद्धी वाढेल. तुमच्या मेहनतीच्या बियातून सोनं पिकवण्याची ही वेळ आहे. पैशांचा प्रवाह तुमच्याकडे येतोय आणि आता कोणताही अडथळा त्याला थांबवू शकणार नाही. मीन राशीचा स्वामी मंगळ, तो लढवय्या, धाडसी आणि नेतृत्वाचा देव आहे. आणि आता डिसेंबरमध्ये हा मंगळ तुमच्या करिअरमध्ये विजयाचे रंग भरायला सज्ज झालाय. जिथे तुम्ही मागे पडत होता, तिथे आता तुमचीच कमांड राहणार. तुम्ही मेहनत तर खूप केली, पण तुमची ओळख आणि मान्यता मिळायला उशीर झाला. आता मात्र तुमची किंमत सगळ्यांना कळणार. वरिष्ठांना तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. वरिष्ठांचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. मोठे प्रोजेक्ट्स हातात येतील. तुमच्या निर्णयांना होय, हेच बरोबर आहे असा प्रतिसाद मिळणार.
बेरोजगारांना खूप मोठा लकी ब्रेक मिळू शकतो, तर व्यवसाय करणाऱ्यांना नवीन व्यवहार, नवीन बाजारपेठा आणि मोठे ग्राहक जुळणार. मित्रांनो, करिअरमध्ये आता तुम्ही कर्मचारी नाही तर बॉस म्हणून, नेते म्हणून उदयाला येणार आहात. तुमच्या आवाजात ताकद असेल, शब्दांना किंमत असेल आणि तुमच्या निर्णयावरच भविष्याची दिशा ठरणार आहे. जर तुम्ही धाडसाने पाऊल टाकाल तर ही वेळ तुम्हाला पद, खुर्ची आणि अधिकार देईल, लक्षात ठेवा. मीन राशी जन्मतः नेता आहे आणि हा महिना तुमच्या करिअरचा गौरवशाली टप्पा आहे. आता उभे राहा आणि तुमचा दर्जा सिद्ध करा. डिसेंबर महिना प्रेमजीवनाला पुन्हा गोडवा आणि ऊब देणारा आहे. विवाहितांसाठी घरातील वातावरण शांत होईल, एकमेकांना समजून घेण्याची तयारी वाढेल आणि पती पत्नीच्या नात्याला एक नवीन आणि सुंदर सुरुवात मिळेल. प्रेमात असणाऱ्यांसाठी अधिक ही वेळ खूप रोमॅन्टिक आहे. हृदयातील भावना सहजपणे व्यक्त होतील, भेटीगाठी वाढतील. ज्यांना अजून प्रेम सापडलं नाही त्यांच्याकरिता अचानक एक अनोळखी नजर धडकू शकते. कदाचित तुमच्या नशिबात येणारी व्यक्ती तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. खरं प्रेम नेहमी उशिरा येतं, पण जेव्हा येतं ते हृदयाला आपलं घर बनवतं. म्हणून मीन राशीवाल्यांनो, हृदयाचे दरवाजे उघडा, प्रेमाची शक्ती स्वीकारा, कारण तुमचा जोडीदार तुमच्या जवळच आहे. फक्त एक पाऊल पुढे टाका. तुमचं शरीर थकलं, मनही कधी कधी हरलं, पण मीन राशीची ताकद म्हणजे तुमची पुन्हा उभे राहण्याची क्षमता. तुमचं शरीर थकलं, मनही कधी कधी हरलं, पण मीन राशीची ताकद म्हणजे तुमची पुन्हा उभे राहण्याची क्षमता. जे आजार मागे हटत नव्हते, ज्या तक्रारी वारंवार होत होत्या, त्या आता दूर व्हायला सुरुवात होणार. तुमच्या ऊर्जेमध्ये प्रचंड वाढ जाणवेल. सकाळी उठतानाचा जडपणा आता नाहीसा होईल आणि तुम्हाला हलकेपणा, ताजेपणा आणि जोश येईल. डॉक्टरच्या भेटी कमी आणि चेहऱ्यावरचं हसू जास्त. आता वेळ आहे शरीराची, मनाची आणि आत्म्याची नवीन बांधणी करण्याची. या धावपळीच्या जीवनात स्वतःला विसरू नका. व्यायाम, योग आणि ध्यान हे तुमच्या जीवनात आता सर्वात आवश्यक आहे. योग्य वेळेत योग्य पाऊले उचला आणि बघा, तुमचं आरोग्य उंच भरारी घेतंय. मीन राशीवाल्यांनो, तुमच्या जीवनातील तुमच्यातील अग्नी पुन्हा उजळतोय. थकवा नाही, भीती नाही, फक्त ऊर्जा, आत्मशक्ती आणि प्रगती. या डिसेंबरमध्ये तुमच्या आरोग्याची सुरुवात सर्वात मजबूत पायावरून होणार आहे.
कधीकधी ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्यांनी तुमच्यावर टीका केली, त्यांच्याच समोर आता तुम्ही डोळ्यात डोळे घालून उभे राहणार आहात. कारण मीन राशीचं तेज आता लपणार नाही, ते फक्त चमकणार. तुमची ओळख तुमच्या कामांनी निर्माण होणार. तुमच्या नावाला महत्त्व, आदर आणि मान मिळणार. समाजात सहभागी असणाऱ्यांना नेतृत्वाची भूमिका मिळू शकते. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील लोकांसाठी ही मोठी सन्मानाची वेळ आहे. लोक म्हणतील, हा आहे तो ज्याने संकटातून स्वतःला उचललं. तुमची प्रतिमा अधिक मजबूत, तुमची उपस्थिती प्रभावी आणि तुमचा आवाज निर्णायक ठरेल. आतापर्यंत तुम्ही शांत होता, पण आता तुमची दणदणीत एंट्री होणार आहे. कुटुंबात, कार्यक्षेत्रात, समाजात तुमची जय जयकार होईल. तुमचा स्वाभिमान वाढेल आणि जगाला पुन्हा एकदा तुम्ही सांगणार की माझी किंमत मला माहीत आहे. मीन राशीवाल्यांनो, तुमचं नशीब आता घर बसल्या थांबणार नाही. ते तुम्हाला खुणावतंय, चला पुढे या. या डिसेंबरमध्ये तयार राहा, कारण प्रवास तुम्हाला सोनेरी भविष्याकडे घेऊन जाणार आहे. व्यवसायासाठी अचानक मिळणारा दौरा, करिअरसाठी नवीन शहर किंवा देश किंवा कुटुंबासोबत आनंदाचा छोटासा फेरा, काहीही असो, हा प्रवास तुमच्यासाठी भाग्याचे नवीन दरवाजे उघडेल. प्रवासात नवीन लोक, नवीन विचार आणि नवीन संधी मिळतील. जिथे पोहोचाल तिथे गुरुचा हात तुमच्या पाठीवर असेल. लक्षात ठेवा, कधी कधी प्रवास फक्त ठिकाण नाही बदलत, तो तुमचं जीवन बदलतो. विशेषतः त्या मीन राशीच्या लोकांसाठी ज्यांनी मोठी स्वप्ने पाहिली आहेत, त्यांना आकाशात उडण्याची मोठी संधी मिळेल. मनात आत्मविश्वास ठेवा आणि प्रवासाला होकार द्या, कारण या डिसेंबरमध्ये भाग्य तुमच्यासोबत फिरणार आहे. मीन राशीच्या सर्व शुभचिंतकांसाठी गुरु आणि मंगळाचा संपूर्ण आशीर्वाद मिळवण्यासाठी काही उपाय नक्की करा. सर्वात प्रथम म्हणजे रोज सकाळी सूर्याला नमस्कार करा. ओम अर्धाय नमः हा मंत्र 7 वेळा म्हणा. तुमचा आशीर्वाद, आत्मविश्वास, ऊर्जा आणि यश वाढेल. रोज संध्याकाळी हनुमान चालिसा म्हणा. यामुळे शत्रू, अडथळे आणि वाईट नजरेपासून तुमचे संरक्षण होईल. पिवळे फळ, चणे, हळद दान करा किंवा उपवास करा. यामुळे गुरुग्रह संतुष्ट होईल, ज्यामुळे आर्थिक उत्पन्न आणि मानसन्मान वाढेल. आणि हे सर्व तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचं आहे.
त्यानंतर आईवडिलांचा आशीर्वाद. दररोज घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्या. यामुळे ग्रहबाधा कमी होतात आणि नात्यातील आनंद वाढतो. मित्रांनो, हे उपाय नक्की करा. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय हनुमान नक्की लिहा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या मित्र नातेवाईकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जीवनातही शुभत्व येऊ शकेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्या कुंडलीतील मोठ्या बदलांची भूमिका घेऊन येणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओत. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.